नवीन लिनेस क्लब पुलगावचा पदग्रहण सोहळा एस प्ले ग्रुप शुभांगी टाले, पद्मगुलाबनगर हनुमान मंदिर, पुलगाव येथे आनंदात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हारार्पण करून दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी Rajshri Jamnare president, secretary Shubhangi Dakhore, treasurer Shilpa Jadhav यांना PDP installing officer Subhadra Rudrakar यांनी शपथ दिली. रिजन चेअरपर्सन ज्योती देवतारे, Wardha लिनेस क्लबच्या प्रेसिडेंट रीमा चौधरी, सुनीता बावनेर यांच्या उपस्थितीत हा पदग्रहण सोहळा पार पडला. सुभद्रा रुद्रकार यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात लिनेस क्लबच्या वतीने सामाजिक चळवळीत पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पत्रकार योगेश कांबळे यांचा शाल स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. लिनेस क्लब समाजातील तळागाळातील महिलांकरिता तथा प्रवाहात येणाऱ्या लोकांकरिता काम करीत असल्याचे सुभद्रा रुद्रकार यांनी सांगितले. यावेळी एक मुठी अनाज या ऍक्टिव्हिटी अंतर्गत RK शाळेच्या एका गरीब विद्यार्थिनीला आणि गरीब महिलांना धान्याची किट वाटप करण्यात आली. सेवसृष्टी अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. Nandatai Devare vice president, Jayashree Chavan tamer treasurer, Megha Deshmukh permanent project director, Shubhangi Tale व प्रिया नायसे वाढदिवस समिती यांनीही शपथ घेतली.
मंचावरील आदरणीय Rudrakar madam आणि समस्त मान्यवर माझ्या सर्वांना आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री ठाकरे यांनी केले, तर स्वागतगीत प्रिया नायसे, माया टाके यांनी गायले.
पुलगावमध्ये लिनेस क्लब पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
आभार शुभांगी डाकोरे यांनी मानले.
यामागे सुनीताताई बावनेर व सुभद्रा मॅडम तसेच जयश्रीताई चव्हाण यांचे.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.